अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबईतर्फे सोलापुरात जानेवारी महिन्यात पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या स्वागताध्यक्षतेखाली शतक महोत्सवी विभागीय नाट्यसंमेलनाच्या स्थळाची पाहणी बुधवारी जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आली. निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे यांनी नॉर्थ कोर्ट प्रशालेस भेट देऊन पाहणी केली. जानेवारी महिन्याच्या 26, 27 आणि 28 या दिवसात शतक महोत्सवी विभागीय नाट्यसंमेलन नॉर्थकोट मैदान या ठिकाणी होणार आहे. त्या कामाची पाहणी करण्यासाठी निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे यांनी मैदानास भेट देऊन नाट्यसंमेलनाच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली. यावेळी संमेलनाचे प्रमुख कार्यवाह विजयकुमार साळुंके यांनी निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे यांना माहिती दिली. विभागीय नाट्यसंमेलनासाठी नॉर्थकोट मैदानामध्ये ज्या सुविधा आवश्यक आहेत त्या पुरवा, अशा सूचना निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. नाट्यसंमेलनासाठी जिल्हा प्रशासनाकडून संपूर्ण सहकार्य केले जाईल, असे आश्वासनही यांनी त्यावेळी नाट्यसंमेलनाच्या पदाधिकाऱ्यांना दिले.
नॉर्थ कोट येथे 100व्या अखिल भारतीय नाट्य संमेलन आहे. त्याच्यानिमित्त त्याची जागा बघणे, त्याची पार्किंगची व्यवस्था, त्यांच्या ऑफिसची व्यवस्था आणि त्या ठिकाणी असणारे काम आहे त्याची आज पाहणी केली. यामध्ये प्रशासनातर्फे त्यांना जे संमेलन होत आहे त्यासाठी पूर्ण सहकार्य राहील. माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी त्याप्रमाणे आम्हाला सूचना पण दिलेल्या आहेत आणि ज्या काही तुमच्या येथील सूचना त्याप्रमाणे कारवाई आपण त्यामध्ये करणार आहोत.
या प्रसंगी प्रमुख कार्यवाह विजयकुमार साळुंके, स्वागत सचिव प्रशांत बडवे, नियामक मंडळ सदस्य सुमित फुलमामडी, समन्वयक कृष्णा हिरेमठ, निमंत्रक सदस्य विद्या काळे, शशिकांत पाटील, राजा बागवान, आशुतोष नाटकर, किरण लोंढे, मिलिंद पटवर्धन, इरालाल धुळम, अनुजा मोडक, गंगाधर गुमटे, किरण फडके आदी उपस्थित होते.
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन, रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन, अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तुसंख्या, ज्योतिषशास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठानशास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन, गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, होम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, 1859 दत्तनगर, श्री मार्कंडेय रुग्णालय मागे, न्यू पाचापेठ, सोलापूर. Mobile number 9921140999.